मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे सोमवार आणि श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार आहे आता. आणि आज पण रक्षाबंधन पण आहे, तर त्याच्यामुळे एवढी गडबड झाली ना माझी. तर मी आता कोली पूजा वगैरे केली आहे, पूजा झाली आहे माझी, लेपन वगैरे केले हळदीचा, अष्टगंधाचा. आणि इथे आता महादेवाच्या पिंडीला वाहायला घेतले सामान. पटापट पूजा करू. आणि प्रियांश पण उठला वाटतं तिकडं. तर आता इथं चिन्हात बेलाचं झाड आहे आपल्या, बेल वगैरे काढू आणि पटापट इथलेच आपल्या पिंडीला पूजून घेऊ, का तर मंदिरात जायला भेटणार ना आता. इथनं बेलाचा पाला पण काढू. बेलाचा फुलं काही आली नाही, अजिबात नाही फुलं. इथे एक दिसतो मला, इथं आहे. आणि आज शिवमूग मूग आहेत, तर त्याला मूग घेतले वाहायला देवाला. पहिला आपण तुळशीची करू पूजा, नंतर तिकडं महादेवाची करू. ओम श्री देवाय नमः, ओम श्री नारायण नमः, ओम श्री भास्कराय नमः, ओम श्री नारायण नमः, ओम श्री देवाय नमः. बस, चला. देवपूजा वगैरे झाली. आणि इकडे बघा वेदिकाची मेहंदी मस्तपैकी रंगलेली आहे आणि राधिकाची पण मस्त झाली आहे सर्वांची, आणि माझे पण भरले, नंतर दाखवेन तुम्हाला. आणि आता देवपूजा वगैरे झाली, तर चला आता चहा पाणी पिऊ पटापट. तर आता रांगोळी पण काढून ठेवली, तर कोण येईल तर राखी बांधायला. काढले का ना स्वस्तिक काढले ना, त्याच्यावरती पाट ठेवून ठेवले. ज्याही बहिणी येतील ते आता बांधून जातील. ह्याच्यात राधिका मिठाई ठेव.
उलट्या पण टाकल्या नोकरत उपवासाला. तर सोमवारी उपवास आहे, कोण जेवणार नाही आज, म्हणजे बाबांना आता जेवायला बनवते. तर आता आम्ही कोण जेवणार नाही, त्याच्यामुळे पाहुणे पण आल्यावर जेवणार नाही. तर आता उपवासाचा वेफरचं पाकीट वगैरे आणले आणि हे उकरता खायला भेटेल जो येईल त्याला.
आणि बघा, मी आज टी शर्ट कुर्ती घातली.
वेदिकाने टी शर्ट भारी घातले, पनवेलची आणले तिला, ती घातली तिने. पण शिजले आता. आणि इकडे भाजी पण बनवली बाबांना, शेवगाची शेंग आणि बटाटा. त्या पण आणि खाल्ल्या पण. त्याची मेहंदी राधिकाने लावलेली, खाली लावली सगळा गोल गोल पूर्ण. रात्रीची लावली तिने माझी आणि या हाताला पण लावली. इकडे तयारी झाली आहे. कार्तिकीला हा ड्रेस घेतला आता, तिला यो तिने चॉईस केला. राधिका कुठे आहे? राधिका ये इकडं. राधिकाचा घागरा, राधिकाचा हा ड्रेस आहे. यांची तयारी झालेली आहे आणि वेदिका गेली आता तिला बांगड्या आणायला. बांगड्या नाही तिला भेटल्या, यावेळी आणल्या बांगड्या. तयारी करायची पटापट. आणि प्रियांशी पण आंघोळ ना घेत झाली अजून, त्याची पण आंघोळ धुते आणि यांना राखी बांधून या घेतील. मम्मी पटापट तयारी करेन माझी. टाकले सगळा. निघाची तयारी पण झालेली आहे, माझी पण पूर्ण तयारी झाली ना. प्रियांशने गोंगाट घातली, प्रियांशला लगेच गाडीने जायचं आहे, म्हणजे काय लगेच तयारी झाली ना गाडीत चला बसायला. गोंडा बांधतील मग त्यांना, त्या पण राखी बांधतील आता. त्यांची पण पूर्ण तयारी झालेली आहे. तर चला आता त्यांची राखी रक्षाबंधन करूया आता. ते मुली सर्व ठेवले रक्षाबंधनला सामान. तर आता प्रियांश काय करतो तर राहतं का नाही राहतं इकडं बा. कपडं पण नव्हता घालत. बारकी आत्याने पक्का मोठं खायला आणलेला बिस्किटा, तर पुढा ज्या मोठा बॉक्स आणले त्याला पण खायला घेऊ, मामांच्या घरी खायला नेऊ त्याला. त्याला या आवडताना. थांब थांब एक मिनटं थांब, ते टाकून देऊ पिशवीन, त्याला खायला येतील कामा. फटाफट फटाफट राहू दे, राहू दे. अशी राखी बांधली ना पिऊ, दीदीची राखी आहे एकच.
ती पण जबरदस्त.
मग ती बी जबरदस्ती बांधली. पिऊ दीदीची राखी बांधली.
मैदानात झालं रे.
तर मस्त
सगळ्यांचं.
वास पण मस्त सुटले. इकडे खिचडी बनवले, बाईची झाली गडबड.
आता आम्ही लगेच राखी भर बांधून लगेच निघू ना.
आता नाश्ता केल्याशिवाय इथून उपाशी झाले या माझ्या घरांशी.
भाजी बनवले, इकडे वरण सगळं तयार केले.
मम्मी.
भात नाही घातला वाटतं अजून.
झाला तो भात.
भात पण तिकडे, भात इकडे घातले. सगळं बनवून रेडी ठेवले की सांगताना जेवून जा. हे खा पटापट, चला.
पोरांना ते चालते सामान भरला.
तर बाई सगळा भरतात आणि यायला आम्हाला बामण करवलेला बाईच्या घरी. हा बाबांची बहीण, या बाबांची बहीण आहे, आत्याची मुलगी बाबांची. टोंडरेला टोंडरेला आत्या आहे ना, त्याची मुलगी. आत्या वारले बाबांची, तर त्या इथं बामण करवलेला राहतात. आई पण बामण करोलचीच आहे. त्यांच्या तिकडं मामांचा घर आहे आणि यांचा इथं बाजूला आहे. तर त्यावेळी त्या अंगण असं जाऊच नका, काही ना काही खाऊन जा. त्यांची गडबड झाली ना एवढी, नेहमीच गडबड असते त्यांची आल्यावर. त्यावेळी सगळं डिश भरलं.
नको दाखवू.
कला तशी अधिष्ठान आहे. श्री स्वामी समर्थ. मी नेवाली पण पोचलेले आहे. प्रियांश बा, प्रियांश रिॲक्शन नुसती बघत राहिले तो. तर आताच उतरलो आम्ही. आता करोल्याशी आलो, एवढी गरम होत होती ना त्यांच्या किचनमध्ये, तर बाबा उमासा आला आम्हाला.
तुझी घेतली परत बाजू तुम्ही. मम्मी, तुम्हाला
रुमाल पिशवी.
होय ना, जराशी
ना प्रिया, हा, वेदिकाचा गिफ्ट. फोटो काढ दादा जाऊ चला.
काढू दे ना कोणते.
नंतर फोटो का.
हो.
हा.
आशीर्वाद आहे.
खायची, खायचा दुरुसा दुरुसा का झाले ना तयारीची तर पूर्ण वाट लागली आमची. का तर एवढं वरती पाण्याचं तर हे नाही, ऊन पण जाम आहे. तर आता चला जाऊया वसारला डायरेक्ट. आणि इथलं झालं यांचा राखी बांधून मुलींची गडबड बघा. त्यांना प्रत्येकाला गिफ्ट भेटल्यान काय ना काय.
गिफ्ट आणि पैसे आणि मम्मी जवळ माझ्या बर्थडेचे 400 रुपये हे.
पैसे गिफ्ट 400 रुपये घरी न्यायला. चला आता जाऊया वसारला ही भाजी ना बाकीची घरी.
नाही राजीचा पप्पा निघला. अरे
तर काहीतरी झाले ॲक्सिडेंट, ठोकले गाडी. वसारला पोहोचले आम्ही. नाही तर आमच्या गावाच्या मधीनच काहीतरी झाले, त्यांचा गाडीला ठोकले वाटतं, त्यांचं काही भांडण चालू आहे. रस्ता असताना बारीक, गाड्या जाताना जास्ती असंच होतं. मग इकडं पण नाही, इथं तर असं आहे ना, साईड साईडला घराजवळ जवळ जशी वस्ती आल्या त्याच्यामुळे अशा होतं नाच. गाड्या गाडीला काही सणवार असला का अशाच गाडीला गाडी लागलच, काही ना काही होतंच. त्यांचं तिकडं काहीतरी चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही बसलो गाडीनंच, ते उतरल्या. मग इथे आले आम्ही <coughs> केक शॉपच्या तिथं आहो. इथं केक शॉपचं दुकान आहे बाजूलाच.
आणि तिथे पेस्ट्री पण भेटते, तुम्हाला पाहिजे असली तर.
मस्त मस्त केक असताना इथं.
हिला काहीच नाही झालं, त्या गाडीला कसं झालं?
दुसरं पोचलेले आहे ना, एवढी ट्रॉफिक आहे ना गावात, तर एवढी ट्रॉफिक झाले याय जायला रस्ता नाही आम्हाला.
वरचं काय उरलं?
तर चला आता घरी पोचलो नाही. जुना घर आमचा कुठं आहे? जुना घर आहे, दरवाजा लागले हिचा हा नवीन घर. चला सगळा म्हणले मग जेवायला बस रास ट्रॉफिक बरोबर साहिल बसून अवतार बघ आमचा. हे पण सगळे आले ना. मामा काहीतरी बनवते इकडं. काय बनवलं इथले?
बटाटा भाजी स्पेशल.
बटाटा भाजी.
ये दिल्ली का नहीं भाई, ये मुंबई का है.
हा मुंबई का, मुंबई का भाजी.
मुंबई का है, 50 रुपये में नहीं मिलेगा.
नाही तो काय बोलतो
ये नहीं मिलेगा, चार मिलेगा भाई. तो वड़ा पाव बॉय हो गया. वो एक्चुअली दीदी के पास वो.
ते आईला भात दे. सगळे जेवायला बसल्या आणि माझा आहे उपवास सोमवार, तर मी काय जेवणार नाही, त्यावेळी सोडला. एक टाईम सोमवार माझाच असतं, तर त्या बोलताना आम्हाला नको, त्यांना गोळ्या खायला लागतात, डायबिटीज आहे सगळ्यांना त्यांना. तर आता आता ते तर जेवलं नेवालीला आणि मुली पण जेवल्या, राधिका जेवली खाली. तर आता प्रियांशी नाटकं चालूच आहे ना. अजून राखी बांधायची आहे. आला ना अजून, हर्षदाला घेऊन गेले खारबावला. तर तो आला का मग नंतर राखी दोघांचे पण बांधू आम्ही आणि नंतर तुम्हाला दाखवेनच. आणि राधिका कसा घरी चालल्या आणि आम्ही, मी आणि प्रियांश आणि वेदिका वस्तीला आहे. तर त्या वेदिकाला आता आम्ही डीमार्टला नेणार आहे शॉपिंग करायला.
नाही.
नाही ना.